नमस्कार, आज chhayas recipesमध्ये करणार आहोत आपण चिकन क्रिस्पी. तर त्यासाठी इथे किती घेतलंय चिकन?
चवीनुसार हे हाफ.
अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. आधी मॅरिनेशन करून घ्यायचं ना त्यासाठी. नंतर इथे घालायचं आहे 1 चमचा, हा छोटा चमचा आईस्क्रीमचा, मिरपूड घातलेली आहे. नंतर आलं लसूण पेस्ट पण 1 चमचा, हा पण छोटा चमचा आहे आपला. नंतर व्हिनेगर घालायचं आहे आपल्याला 1 चमचा. नंतर सोया सॉस घालायचा आहे आपल्याला, तो 1 चमचा घालूया. आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे 6 चमचे, 3 4 5 आणि 6, हे 6 चमचे घेतले. आता याच्यामध्ये 3 चमचे मैदा घालायचा आपल्याला, मैदा कमी घालायचा आहे, कॉर्नफ्लॉवर जास्त घ्यायचा आहे. 3 चमचे मैदा घेतलाय. आता याच्यामध्ये काळी मिरपूड घेतली आहे, आईस्क्रीमचा चमचा असतो तेवढा 1 चमचा भरून घेतलाय, छोटा चमचा आहे तो. आता इथे मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता हे बेकिंग पावडर घ्यायचे, आईस्क्रीमचा 1 चमचा असतो तेवढा, लाल चमचा तेवढा 1 चमचा भरून बेकिंग पावडर घेतली आहे. आणि अंडं जे आपण फोडून घेतो ना, तर त्यातला हा पिवळा भाग नाही घालायचा आपल्याला, त्यातलं जे फक्त पांढरं असतं ना तेच फक्त घ्यायचं आहे आणि ते याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि बेकिंग पावडरने ना क्रिस्पी होतात चांगले, म्हणून बेकिंग पावडर त्यामध्ये घालायचं आहे. आता हे फेटून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गरजेनुसार पाणी घालणार आहोत आपण, खूप पातळ नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही ठेवायचं आहे, थोडंसं दाटसर करायचं आहे, दाटसर पातळ असं. आता छान आपण हे फेटून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि हे एक एक करून त्याच्यामध्ये डीप करायचं आहे. खूप सगळं पण टाकू नका, नाही तर मग त्याला पाणी सुटतं, पातळ होता कामा नये. जर मॅरिनेट केल्यावरती पण जर ते पाणी सुटलं असेल तर ते पिळून घ्यायचं आहे आणि मग हे एक एक काढून त्याच्यामध्ये तळून घ्यायचे. मोठ्या गॅसवर चांगलं तळून घ्यायचं ते 3 मिनिटं चांगलं एकदम, मग ते क्रिस्पी होतात. बारीक गॅसवर केलं तर ते तेल पकडतं.
कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय, त्याच्यामध्ये लसूण चिरून घालायचा आहे बारीक, 1 चमचा आहे, अर्धा चमचा आलं घेतलेलं आहे बारीक चिरून, एक छोटा कांदा आणि एक सिमला. सगळं छान परतून घ्यायचं आहे. 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलाय. आता हे जवळजवळ अर्धी वाटी पाणी करून टाक, म्हणजे सॉससाठी पण कामाला येईल ते आपल्याला. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला रेड चिली सॉस 1 चमचा, शेजवान सॉस 1 चमचा, आणि डार्क सोया सॉस 1 चमचा आणि टोमॅटो सॉस केचप ते घाला 1 चमचा. तर ते सगळं छान परतून घ्या. हे कॉर्नफ्लॉवरचं जे आपण पातळ ग्रेव्ही केली होतं ना पातळ असं, ते टाकायचं. तेल परत चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि एकदम गरम तेलामध्ये आपल्याला परत 1 मिनिटभर हे तळून घ्यायचंय. असे मिनिटभर चांगले गरम तेलामध्ये तळून घ्यायचे परत एकदा, म्हणजे छान क्रिस्पी होतात. आणि जो आपण सॉस तयार केलाय त्या सॉसमध्ये हे टाकायचे. याच्यात पण खूप वेळ नाही आपल्याला परतायचे, नाही तर परत ते नरम पडतील. पटपट तळून घ्यायचे. आता हे सॉस झालेलं आहे आपला तयार, त्याच्यामध्ये हे तळलेले पुन्हा तळलेले घालून घ्यायचे सगळे पीस आणि परत याला सगळं सॉसमध्ये कोट करून घ्यायचं आहे. आपलं हे चिकन क्रिस्पी तयार आहे. खूप झटपट आणि छान recipe आहे. स्टार्टर म्हणून मुलांना प्रचंड आवडतं, अगदी नक्की ट्राय करा तुम्ही.